आंतरराज्यातील रेकॉर्डवरील तीन सराईत आरोपितांची टोळी जेरबंद करून एकूण सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्यानं सदर पथकास पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपयांचं बक्षीस मंजूर करण्यात आले. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास राका कॉलनी येथील नवकार रेसिडेन्सी नाशिक येथील नवकार रेसिडेन्सीमधील एका फ्लॅटच्या दाराच्या कडी कोयंडा तोडून दरवाजा उचकाटून घरातील बेडरूममध्ये असलेले सोया वगैरे दागिने, रोख रुपये असे घरफोडी चोरी करून चोरून नेले होतं. त्यावरून फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बंब, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी व अंमलदारांनी समांतर तपासादरम्यान घटनास्थळास भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अप्पा पानवळ, राम बडे या पथकानं आरोपी ज्या दिशेनं बाहेर पडतात त्या परिसरातील विविध दुकानं व शॉप येथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून आरोपी हे भीमवाडी गंजमाळ भागातील असून त्याचे नाते निष्पन्न केले. पोलीस हवालदार विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर घरफोडी चोरीचा गुन्हा हा गोरासिंग टाक, दीपक जाधव, अमनसिंग टाक यांनी केला असून ते सध्या भीमवाडी गंजमाळ नाशिक या ठिकाणी मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी जी शून्य दोन एकावन्न यावर फिरत असल्याची बातमी मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, किरण शिरसाट, सुरेश माळोदे, सुगम साबरे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, युगराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोळी, प्रदीप मजदे, महेश साळुंके, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, राजेश लोखंडे, चालक पोलीस हवालदार श्रीमान पठाण, सुकाम पवार, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, आगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, अनुजय येलवे, समाधान पवार अशांचं पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी नाशिक शहर परिसरात रवाना केला. या पथकानं भीमवाडी गंजमाळे नाशिक येथील सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी के शून्य दोन एकावन्न याच्यावरील गोरासिंग गागासिंग टाक, दीपक शुकाम जाधव, अमनसिंग पंजाब सिंग टाक, सर्व राहणार भीमवाडी गंजमाळ नाशिक यांना पकडून त्यांनी दिलेल्या कबुलीवरून उक्त गुन्हा उघडकीस आणला. आरोपी अमरसिंग पंजाब सिंग हा व दीपक मुकाराम माधव यांनी दिलेल्या निवेदनावरून गुन्ह्यातील माल छप्पन्न लाख एकतीस हजार दोनशे दहा रुपये किमतीचे आठशे सहासष्ट पूर्णांक तीनशे चाळीस ग्राम वजनाची सोन्याचे वेगवेगळे दागिने व लगड हस्तगत करण्यात आले. याबाबतचा सविस्तर पंचनामा करण्यात आला. आरोपींकडून तीन mobile phone, Yamaha F Z motorcycle, आठ लाख सहासष्ट हजार तीनशे चाळीस ग्राम वजनाचे वेगवेगळे सोन्याचे दागिने व सोन्याच्या लगड असा एकूण सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
त्यावरून सदर गुन्हा उघडकीस आलाय. तसंच मुख्य आरोपितांची गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही सुमारे दोन दिवसांपूर्वी बीपी नगर परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्यानं चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय.
नाशिक शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी अ, तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते.
हो आहे तो मागे पाय
त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी अ, पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल अ, क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे D C P, A C P, senior P I आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि अ, तांत्रिक अ, विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.
सर, आरोपी किती होते आणि कुठले होते ते?
या केसमध्ये तीन आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर वीसपेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
त्या घरामध्ये एवढी रक्कम होती, त्यांना कसं काय माहिती असं?
त्या घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती, याबद्दल सगळा तपास अ, पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं, याच्यावर आमचा आता पहिल्या चोवीस तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी अ, तपासामध्ये येतील.
तरी आरोपितास पुढील तपासाकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले.